सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत. तर दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उद्या जे एकत्र दोन हप्ते जमा होणार आहेत, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले उद्या जे आहे, उद्या 5 तारीख आहे, तर 5/10/2024 रोजी उद्या दुपारी जे काही 12 वाजता जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नरेंद्र मोदीच्या हस्ते PM किसानचा 18वा हप्ता, त्याचप्रमाणे राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता एकत्र म्हणजे जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आहे ते उद्या जे आहे 4000 रुपयाची रक्कम तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे व कोणते शेतकरी यापासून वंचित राहणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं PM किसान तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केल्यानंतर इथं तुम्हाला PM किसानचं जे काही ऑफिशियल पेज आहे याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर जे की आता 20,000 करोड जेवून अधिक पैसे जे आहे उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या 12 वाजता, सर्व शेतकरी बांधवांच्या 12 वाजता वाशिममधून सर्व जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर 18 इन्स्टॉलमेंटसाठी ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेले आहेत, त्याचप्रमाणे जे की आता PM किसान आणि नमो शेतकरीचे पात्र शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या उद्या जे की 4000 रुपयाची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. पहिले जर तुम्हाला एकही हप्ता जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथून तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर यामधून ज्या शेतकऱ्यांच्या समोर इथं मेल या फिमेलचा ऑप्शन येत नाही तर असे शेतकरी यापासून वगळण्यात आलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही ज्या तुमच्या गावानुसार व तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार यादी इथून चेक करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स या संदर्भात काही अडचण असेल तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.